नमस्कार, मी नेहा गायकवाड, Mera Bharat Samacharमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. मुस्लिम समाज आरक्षण कृती समिती परभणी जिल्हा यांच्या वतीने आझाद मैदानामध्ये आंदोलन आहे. त्यांचं काय आंदोलन आहे, काय कारण आहे, आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. तर आपल्यासोबत आहेत संघटनेचे सचिव आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहोत. सर, आजपासून आपण आंदोलनाची सुरुवात केलेली आहे आझाद मैदानामध्ये, तर काय कारण आहे, काय सांगाल?
मागं 2 महिने कंटिन्यू आम्ही सकल मुस्लिम समाज, मुस्लिम समाजाला 5% आरक्षण जे भेटलेला होता 14च्या आधी, ते कंटिन्यू लागू करणं, त्या संदर्भात परभणीमध्ये आम्ही सकल मुस्लिम समाज साखळी उपोषण 2 महिने 60 दिवस आम्ही केला. त्यावेळी आम्हाला असा विश्वास देण्यात आला की विधानसभाचे इलेक्शन झाल्यावर, नवीन विधानसभा संघटित झाल्यावर मुस्लिम समाजाचे जे 5% आरक्षण आहे त्याच्यावर आम्ही विचार करू. त्याच्या हिशोबाने आम्ही ते उपोषण तात्पुरता थांबवला. आता 2 महिने झालेले आहे, तरी मुस्लिम समाजाबरोबर आमच्या समाजाला असा वाटते की सध्याची राज्याची सरकार आणि केंद्राची सरकार मुसलमानाकरिता सौतेला सुलूक सौतालपण करत आहे असं आम्हाला वाटते. जे वेगवेगळ्या कमिशनने जे सर्वे केलेला आहे त्या सर्वेमध्ये स्पष्ट झालेलं आहे की मुसलमानाची सध्याची परिस्थिती दलितापेक्षा खाली गेलेली आहे. त्याला कुठेतरी वरी आणण्यासाठी, वाढवण्यासाठी 5% आरक्षण जे नोकऱ्यामध्ये आणि शिक्षणमध्ये जे मान्य झाला होता ते कुठेतरी ते थांबवण्यात आला. त्यासाठी आज रोजी 17 फरवरी 2025 सकल मुस्लिम समाज आझाद मैदान मुंबई बेमुद्दत साखळी उपोषण सुरू करत आहे. जोपर्यंत आमचे मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आमचा उपोषण, आमचा लढा सुरू राहणार.
किती जण आलेले आहेत उपोषणासाठी आणि कुठून आलेले आहात?
सध्याची परिस्थितीमध्ये आम्ही 10 जण आलेले आहे आणि लातूर, उस्मानाबाद, बीड आणि नांदेड या 4 जिल्ह्याचे जे मुस्लिम समाजासाठी ते काम करतात ते आमच्या संपर्कात आहे. बहुतेक ते उद्या 18 तारीखला आझाद मैदान मुंबई येथे येणार आहे.
सर, ज्याप्रमाणे सर म्हणाले की लातूर, उस्मानाबाद इथून सगळे लोक आलेले आहेत, येणाऱ्या इलेक्शनमध्ये काय तुमच्या समाजाची काय प्रतिक्रिया असणार किंवा काय भूमिका असणार आहे?
मागील निवडणुकीमध्ये तुम्ही पाहिलात, विधानसभेमध्ये संविधानानं जे अधिकार दिलेला आहे आम्हाला मतदान करण्याचा, प्रत्येक आमचा मुस्लिम अल्पसंख्याक समाज तस अधिकाराचा पालन करतो आणि त्याचप्रमाणे हा देश संविधानानं चालतो, हा राष्ट्र हा संविधानानं चालतो. त्याचप्रकारे आमची अशी अपेक्षा आहे सरकारकडून, राज्य सरकारकडून की त्यांनी आरक्षण द्यायचं नाही, आरक्षण दिलेलं आहे, फक्त त्याची अंमलबजावणी करण्यासाठी त्यांनी GR काढावा, एवढीच आमची मागणी आहे. आणि यासाठी आम्ही 1.5-2 वर्षापासून सतत पाठपुरावा करत आहोत. 59 दिवस आम्ही परभणी येथे आंदोलन केलं आणि हा जो आंदोलन आहे हा सगळं मराठवाडा प्रांत, ज्यामध्ये 6 जिल्हे आहे, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, जालना आणि औरंगाबाद, ज्याचं नाव आता नामांतरण करून छत्रपती संभाजीनगर झाला, असे 6 जिल्ह्यांचा समावेश आहे, जे की मुस्लिम बहुल, अल्पसंख्याक मुस्लिम समाज बहुल परिसर आहेत. त्यामध्ये ही चळवळ मागील 3 वर्षापासून सुरू आहे. चळवळीतील सगळे कार्यकर्ते सगळ्या जिल्ह्यातून उद्या इथे येणार आहे. आज आम्ही उपोषणाची सांगता केली आणि हा उपोषण जर आमच्या मागण्या मान्य न झाल्यास आम्ही आमचा जीव जाईपर्यंत हा उपोषण सुरू ठेवणार आहेत. जोपर्यंत आमच्या मागण्या मंजूर होणार नाही हे उपोषण इथून उठणार नाही.
सर, तुम्हाला असं नाही वाटत आहे का फक्त इलेक्शन आले तर मुस्लिम जो समाज आहे त्याला फक्त इलेक्शन पुरतं यूज केलं जातं आणि त्याच्यानंतर फेकून दिलं जातं?
असा बहुतेक प्रकारे होतो, आम्हीच दाखवला जातो मुस्लिम समाजाला, परंतु आता मुस्लिम समाज हुशार झालेला आहे, त्यांना आपले हित आणि अधिकार कळालेले आहेत. असा प्रत्येक वेळेस होणार नाही. आणि यावेळेस जोपर्यंत आता तुम्ही बघताल, मीडियामध्ये आहात, तुम्हाला सांगायची गरज नाही, जगात जर्मनी आणि भारतात परभणी म्हणून एक आमच्याकडे मन आहे की ज्या प्रकारे जगात जर्मनी आहे, भारतात ती परभणी प्रसिद्ध आहे, तर यावेळेस या आझाद मैदानाला आणि या मुंबईला आम्ही दाखवून देऊ की जगात जर्मनी आणि भारतात परभणी ही फक्त मन नाही आहे, ते आम्ही करून दाखवू आणि इथून आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही परत आमच्या गावाला, परभणीला किंवा मराठवाड्याला जाणार नाही.
जर आपल्या मागण्या मान्य झाल्या नाही तर पुढील आपली भूमिका काय असणार?
जर आमच्या मागण्या पूर्ण न झाल्यास सगळं मराठवाडा स्तरावर आम्ही बैठक घेऊन ठरवू आंदोलन कसा तीव्र करायचा, याला आमरण किंवा दुसऱ्या स्थितीमध्ये रूपांतरित करायचं, आत्मदहन करायचं, कोणत्या प्रकारच्या कारवाया करायचं, हे वेळोवेळी आमची जे सकल मुस्लिम समाज आरक्षण कृती समिती ते निर्णय घेतील आणि त्या निर्णयाला आम्ही बांधील आहोत आणि त्या प्रकारे आम्ही काम करू.
धन्यवाद. ज्याप्रमाणे आपण पाहतो की आझाद मैदानामध्ये हे सकल मुस्लिम समाज आरक्षण कृती समिती यांच्या वतीने आंदोलन आहे. आंदोलनचं कारण हे आहे की मुस्लिम समाजाला जे आरक्षण आहे ते मिळत नाही आहे, त्यामुळे त्यांची ही मागणी आहे की पूर्वी ज्याप्रमाणे 5% आरक्षण होतं GRमध्ये, तर ते आज अंमलात आणलेलं नाही आहे. त्यामुळे कुठेतरी आज यांना आझाद मैदाना इथे आंदोलन करण्याची वेळ आलेली आहे. त्यामुळे अशाच अपडेटसाठी आपल्यासोबत जोडून राहा. नेहा गायकवाड, Mera Bharat Samachar, मुंबई.